आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने विहिगाव परिसरातील विद्यार्थ्यांसाठी गीता माध्यमिक विद्यालय येथे गुणगौरव सोहळ्याचं या प्रसंगी व्यासपीठावर आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपजी वाघ गीता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील सर करोळचे सरपंच नरेंद्र येले कार्याध्यक्ष मंगेश दाते निलेश ठोंबरे उपसरपंच नंदकुमार वाघ पत्रकार गणेश वाघ उपस्थित होते या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी प्रदीपजी वाघ बोलताना म्हणाले की आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी अधिकारी झाला पाहिजे त्यावेळी भाषणातून सांगितल्यानंतर बिहिगाव परिसरातून प्रथम क्रमांक मिळवलेला कशिश छेत्री हिचा गुणगौरव करण्यात आला त्यानंतर द्वितीय क्रमांक प्रियंका कांबडे तृतीय क्रमांक रवी घटके चतुर्थ क्रमांक नवनाथ हिंदोळे यांचा गुणगौरव करण्यात आला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चौरे यांनी केले या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी गीता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील सर अमोल पाटील सर ठाकरे सर राहुल पाटील उपस्थित होते कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मयूर सूर्यवंशी यांनी केले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी सौरभ कांबडी पालघर